नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग आठवा, विषय मराठी, प्रकरण तेरावे, पाड्यावरचा चहा. प्रश्न पहिला, पाठाआधारे वारली लोकांच्या खोपटाच्या बाबतीत खालील मुद्द्यांना अनुसरून उत्तरे लिहा. अ. खोपटे वसण्याचे ठिकाण. उत्तर, पाडा, साधारण उंचवट्यावर झाडांच्या सावलीत. आ. खोपटे तयार करण्यासाठी वापरले जाणारे साहित्य. उत्तर, फार कमी लाकडे, कारव्यांच्या किंवा बांबूंच्या काठ्या, पळसाची पाने, पेंढ्या. ई. दारे, खिडक्या व छप्पर. उत्तर, एकच दार, कारव्या किंवा कामट्या मोडल्या की खिडकी, घरावर पेंढा किंवा पळसाची पाने यांचे छप्पर, क्वचित कौलारू छप्पर. ई. दालन. उत्तर, बहुतेक घरे एक दालनी. प्रश्न दुसरा, पाठाधारे खालील गोष्टींचे उपयोग सांगा. अ. माची. उत्तर, लहान टेबलसारखी असते, त्यावर पिण्याच्या पाण्याची मटकी ठेवली जाते. आ. लहान लहान खड्डे. उत्तर, यात कोंबड्यांसाठी पाणी ओतून ठेवलेले असते. ई. सारवलेला ओटा, याचा उपयोग माणसांना बसण्यासाठी. प्रश्न तिसरा, आकृत्या पूर्ण करा. निमनुष्य पाड्यासाठी लेखिकेने वापरलेला शब्द. उत्तर, ग्लानी येऊन निपचित पडलेला माणूस. वारली लोकांची नमस्कार करण्याची पद्धत. डाव्या हाताच्या तळ्यावर उजव्या हाताचे कोपरे ठेवून तो नाकापर्यंत उभा करणे. प्रश्न चौथा, कारणे लिहा. अ. लेखिका निराश झाली तर तिने स्वतःला सावरले. कारण. उत्तर, तिची ध्येयावरील निष्ठा व गरीब लोकांबद्दलची तळमळ अविचल होती. आ. लेखिका कंटाळून नाईलाजाने परतीच्या प्रवासाचा विचार करू लागली. कारण. उत्तर, मुलांकरवी निरोप पाठवूनही बराच वेळ गेला तरी कोणी येण्याचे चिन्ह दिसेना. भूक व तहान तीव्रतेने भासू लागली होती. प्रश्न पाचवा, लेखिका आणि कॉम्रेड दळवी यांच्या वारली लोकांबरोबर होणाऱ्या सभेच्या तयारीचा ओघ तक्ता तयार करा. उत्तर, पाहुण्यांना झोपडीत नेलं. एकाने खोली झाडली, दुसऱ्याने हातरी टाकली, एकाने बाज टाकली. सभेसाठी बाज झोपडीबाहेर झाडाखाली टाकली.
प्रश्न सहावा, पाठाच्या आधारे लिहा. अ. चहा तयार करण्यापेक्षा जेवण करणे वारली लोकांना सोपे होते, स्पष्ट करा. उत्तर, वारली लोकांना जेवण कसे तयार करायचे हे माहीत होते, पण चहा कसा करायचा हे माहीत नव्हते. जेवणाची सामुग्री त्यांच्या घरात होती, पण चहासाठी लागणारे साहित्य कोणाच्याही घरात नव्हते. त्यांच्याकडे साखर नव्हती, कारण त्यांना साखरेची जरूरतच नसे. चहाची पावडरही नव्हती. ती त्यांना तीन मैल लांब असलेल्या दुकानातून आणावी लागणार होती. गावात म्हैस नाही, गाय नाही, त्यामुळे दुधाचा थेंब मिळणे कठीण होते. यामुळे चहा तयार करण्यापेक्षा जेवण तयार करणे वारली लोकांना सोपे होते. आ. तुमच्या घरची चहा करण्याची पद्धत आणि वारली लोकांची चहा करण्याची पद्धत यातील फरक स्पष्ट करा. उत्तर, आमच्या घरी चहा करण्याची पद्धत अशी, किती कप चहा बनवायचा आहे त्या प्रमाणात भांड्यात पाणी घेणे, भांडे गॅसच्या शेगडीवर ठेवणे, गॅस सुरू करणे, त्यात विशिष्ट प्रमाणात चहाची पूड व साखर टाकणे, पाण्याला उकळी फुटू देणे, नंतर म्हशीचे दूध त्यात टाकणे, चहाला उकळी फुटू देणे. वारली लोकात चहासाठी पाणी, दूध, साखर किंवा गूळ आणि दूध यात काहीच काहीच प्रमाणात नसे. पातेल्यात पाणी भरून पातेले चुलीवर ठेवतात. असेल तेवढा गूळ व चहाची भुकटी टाकतात. नंतर द्रोणात आणलेले दूध त्याच्यात ओततात. पाण्याला थोडा चहाचा रंग येईपर्यंत खळाखळा उकळतात.
खेळूया शब्दांशी. अ. जोड्या लावा. अ गट एक. ब्रह्मांड आठवणे. दोन. अठरा विश्वे दारिद्र्य असणे. तीन. निपचित पडणे. चार. हुरहुर वाटणे. ब गट अ. कायमची गरिबी असणे. आ. शांत पडून राहणे. ई. अनिश्चयतेतून येणारी अस्वस्थता. ई. असहाय्यतेतून भीती वाटणे. उत्तर, ब्रह्मांड आठवणे, असहाय्यतेतून भीती वाटणे. दोन. अठरा विश्वे दारिद्र्य असणे, कायमची गरिबी असणे. तीन. निपचित पडणे, शांत पडून राहणे. चार. हुरहुर वाटणे, अनिश्चयतेतून येणारी अस्वस्थता.
आ. खालील नादानुकारी शब्द लिहा. उदाहरणार्थ ढगांचा गडगडाट. अ. कोंबड्यांचा उत्तर कलकलाट, पाखरांचा चिवचिवाट, पाण्याचा खळखळाट.
ई. खालील शब्दांसाठीचे विरुद्धार्थी शब्द पाठातून शोधून लिहा. अ. गैरहजर, हजर. आ. उंच, ठेंगणी. ई. भरभर, हळूहळू. ई. अदृश्य, दृश्य. उ. उशिरा, लवकर.
खालील उदाहरण वाचा, समजून घ्या व कृती सोडवा. सावळाच रंग तुझ्या पावसाळी नभापरी. अ. प्रस्तुत वाक्यातील उपमेय. उत्तर तुझा रंग. आ. प्रस्तुत वाक्यातील उपमान. उत्तर पावसाळी नभ. ई. प्रस्तुत वाक्यातील समान धर्म सावळेपणा. ई. प्रस्तुत वाक्यातील साम्यवाचक शब्द परी. खालील उदाहरण वाचा, समजून घ्या व कृती सोडवा. हा आंबा म्हणजे जणू साखरच. अ. प्रस्तुत वाक्यातील उपमेय आंबा. आ. प्रस्तुत वाक्यातील उपमान साखर. ई. प्रस्तुत वाक्यातील समान धर्म गोडी. ई. प्रस्तुत वाक्यातील साम्यवाचक शब्द जणू. खालील वाक्ये वाचा व तक्ता पूर्ण करा. वाक्य अ. आईचे प्रेम म्हणजे जणू सागरच. उपमेय आईचे प्रेम, उपमान सागर, साम्यवाचक शब्द जणू. आ. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. उपमेय तुझी माया, उपमान आभाळ, साम्यवाचक शब्द गत. ई. त्याचे अक्षर मोत्यासारखे सुंदर आहे. उपमेय अक्षर, उपमान मोती, साम्यवाचक शब्द सारखे. ई. ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. उपमेय गुलाबी उषा, उपमान परमेश्वराचे प्रेम, साम्यवाचक शब्द जणू.